सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 25 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स, महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध. ऑफिस करता आणि वैयक्तिक वापराकरता आकर्षक बॅग्स उपलब्ध. पत्ता: रविवारपेठ भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क 9156865791. रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी सातारा शिवसेना उबाठा पक्षाचे जेलभरो आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विधानसभेत रमी खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी जेलभरो आंदोलन करण्यात आले. शिवसैनिकांनी कोकाटे यांच्या निषेधाच्या घोषणा देत शिवतर्ती पवई नाका येथे रस्त्यावर बसून आंदोलन केले. यामुळे काही काळ वाहतूक कोंडीही झाली होती. या आंदोलनामध्ये शेतकरी सेना जिल्हा प्रमुख प्रताप जाधव, उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय नलावडे, सातारा तालुका प्रमुख रमेश बोराटे, कोरेगाव तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे, क्षेत्र प्रमुख भानुदास कोरडे, सातारा तालुका संघटक प्रणव सावंत, गणेश अहिवळे व कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी प्रहार संघटनेच्या वतीने बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्रभर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशानुसार सातारा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. साताऱ्यात बॉम्बे रेस्टॉरंट चौक येथे जिल्हा संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी काही काळ वाहतूक कोंडी झाल्याने वाहन चालकांना त्रासाला सामोरे जावे लागले. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचे आश्वासन पाळले नाही. शेतकऱ्यांना निधी देता शक्तीपीठ करण्यास सरकारला निधी मिळत आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष प्रशांत बगले, संपर्क प्रमुख अमोल निकम, दिव्यांग प्रेरणा संस्था अध्यक्ष अजय पवार, अमोल भातुसे, नामदेव इंगळे, शैलेंद्र बोडरे, नितीन शिंदे, धवेंद्र कांबळे, बाळासाहेब इरवले, लतिका जगताप, चंद्रकांत निंबाळकर आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते. किरपे तालुका कराड येथील सरपंच, उपसरपंच अपात्र, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला विभागीय आयुक्तांची स्थगिती. किरपे तालुका कराड येथील सरपंच, उपसरपंच एका सदस्याने शासकीय जागेत अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवून केलेल्या तक्रारीने ग्रामपंचायत सदस्याला अपात्र ठरवलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला विभागीय आयुक्तांनी स्थगिती दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा किरपेच्या सरपंचपदी प्रज्ञा देवकर, उपसरपंच विजय देवकर कायम राहणार आहेत. सदस्य नरेंद्र कांबळे यांनाही दिलासा मिळाला आहे. भाजपाकडून आरक्षणाची खोटी आश्वासने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख. ओबीसी अल्पसंख्याक समाज ही काँग्रेस पक्षाची ताकद आहे, परंतु भाजपा सत्तेत आल्यापासून ओबीसी, दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम, धनगर समाजामध्ये जातीयवाद तर कधी आरक्षणाचे खोटे आश्वासन भाजपा देत आहे, मात्र ते पूर्ण करत नाही. ओबीसी समाजाला सर्वोत्परी ताकद देणार असल्याचे मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केले.
सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीत ओबीसी काँग्रेस कमिटी कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ कुंभार, उपाध्यक्ष धैर्यशील सुपले, क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे वंशज दादाराम जाधव उपस्थित होते. सातारा जिल्ह्यात जलजीवन मिशनची 150 कोटींची बिले थकीत. सातारा जिल्ह्यात गावोगावी जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना मार्गी लागल्या असल्या तरी या योजना कंत्राटदारांच्या जीवाशी आल्या आहेत. सातारा जिल्ह्यात जलजीवनची सुमारे 150 कोटी रुपयांची बिले प्रशासनाकडे थकीत आहेत. राज्य शासनाच्या बेजबाबदारपणामुळे बिले वेळेत निघत नसल्यामुळे ठेकेदार आर्थिक संकटात सापडले आहेत. HSRP number प्लेटसाठी एजन्सीकडून ब्रॅकेटची सक्ती, RTOचे सोयीस्कर दुर्लक्ष, नागरिकांना आर्थिक भुर्दंड. वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक पाटी बसवणे बंधनकारक असताना नेमलेल्या एजन्सीकडून प्लास्टिक ब्रॅकेटच्या नावाखाली वाहनधारकांची उघडपणे आर्थिक लूट केली जात आहे. परिवहन विभागाने निश्चित केलेल्या शुल्काव्यतिरिक्त ही अतिरिक्त वसुली केली जात असून या प्रकाराकडे प्रादेशिक विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने एजन्सी धारकाचे फावले आहे. या मनमानी कारभाराविरोधात वाहनधारकांमध्ये संतापाची लाट आहे. जिल्ह्यात खरीपाची 50% पेरणी पूर्ण. सातारा जिल्ह्यात खरीपाचे सर्वसाधारण 3,96,000 हेक्टर क्षेत्र आहे. यातील 1,96,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. पेरणीची टक्केवारी 50% आहे. पावसाने उघडीप दिल्याने गावोगावी पेरण्यांची लगबग सुरू झाली आहे. जिल्ह्यात 8 तालुक्यात लंपी रोगाचा प्रादुर्भाव. आतापर्यंत 26 जनावरांचा मृत्यू, 212 जनावरांवर उपचार सुरू. जिल्ह्यात जावळी, महाबळेश्वर, वाई तालुके वगळता सर्वत्र लंपी स्किनने पुन्हा डोकेवर काढले आहे. आतापर्यंत 537 जनावरे बाधित आढळले असून 26 जनावरांचा मृत्यू झाला आहे. 299 जनावरे उपचाराने बरी झाली असून 212 जनावरांवर उपचार सुरू असल्याची माहिती पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विनोद पवार यांनी दिली. पशुपालकांनी घाबरून न जाता नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. 31 जुलैपर्यंत रेशन कार्डचे KYC न केल्यास लाभापासून राहावे लागणार वंचित. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत रेशन कार्ड मिळणारे धान्य आणि इतर लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यास रेशन कार्ड धारकांनी EKYC करणे बंधनकारक आहे. जिल्ह्यातील रास्त भाव दुकानात EKYC मोहीम राबवण्यात येत आहे. EKYC करण्यासाठी लाभार्थ्यांसाठी 31 जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मुदतीत EKYC न केल्यास लाभार्थ्यांना रेशनचा लाभ मिळणार असून त्यांचे रेशन कार्ड निष्क्रिय होणार आहे. जिल्ह्यात 2,81,000 कार्डधारकांनी EKYC न केल्यामुळे त्यांना रेशन धान्यास मुकावे लागण्याची शक्यता आहे. गहाळ झालेले 11 लाख रुपयांचे 76 मोबाईल सातारा तालुका पोलिसांकडून तक्रारदारांना परत. सातारा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हरवलेल्या मोबाईलचा शोध घेऊन सातारा तालुका पोलिसांनी 11,40,000 रुपये किमतीचे 76 मोबाईल हस्तगत करून मूळ तक्रारदारांना परत दिले आहेत. कराड नगरपालिकेचे माजी मुख्याधिकारी शंकर खंदारे यांना अटक. बांधकाम परवान्यासाठी 10 लाखाची मागणी केल्याप्रकरणी 5 महिन्यानंतर सातारा येथे अटक. लाच स्वीकारण्यास प्रोत्साहन दिल्याचा ठपका असणारे कराड नगरपालिकेचे माजी मुख्याधिकारी शंकर खंदारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गजाआड केले आहे. गुरुवारी शंकर खंदारे यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला आहे.
कुटी मशीनमध्ये अडकून जाधववाडी तालुका मान येथील हर्षद संजय जाधव वय 23 या युवकाचा मृत्यू. कुटी मशीनमध्ये अडकून जाधववाडी तालुका मान येथील हर्षद संजय जाधव वय 23 या युवकाचा मृत्यू झाला. सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जाधववाडी येथील हर्षद जाधव या युवक ट्रॅक्टरने केल्या जाणाऱ्या मुरघास कुट्टी मशीनच्या वर उभा राहून वैरणीची कुट्टी तयार करत होता. त्याच दरम्यान त्या कुट्टीमध्ये मशीनमध्ये वैरणीबरोबर दगड गेला. ज्या पत्र्याचा आधार घेऊन हर्षद उभा होता तो पत्राच त्या दगडांमुळे उडून गेल्यामुळे त्याचा तोल जाऊन मशीनच्या ब्लेडवर पडला. त्यात त्याच्या पोट पाठीला गंभीर दुखापत झाली होती. यानंतर त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर लाडकी बहीण योजनेचा त्याग करणार. कुसगाव तालुका वाई येथील क्रशर विरोधी लॉंग मार्चमधील महिलांचा निर्धार. क्रशरचा परवाना रद्द केल्याशिवाय न थांबण्याचा कुसगाव येथील आंदोलकांचा निर्धार. कुसगाव तालुका वाई येथील ग्रामस्थांचा लॉंग मार्चचा 8वा दिवस सुरू आहे. या 8व्या दिवशी कुसगाव, एकसर, व्याहाळी आणि बोरी या गावातील असंख्य महिला आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी सरकारविरोधी एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचा निर्धार केला आहे. ज्या राज्य शासनाला मागच्या 8 दिवसांमध्ये आमची थोडीही दया आली नाही, ज्यांना आमच्या डोळ्यातील अश्रू आम्हाला होणारा त्रास दिसत नाही, ते सरकार आम्हाला न्याय देऊन आमचा सन्मान करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणारा सन्मान निधी नको, असा निर्धार महिलांच्या वतीने करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च सुरू केला आहे. आंदोलनाच्या 8व्या दिवशी हा मार्च 125 किलोमीटरचा टप्पा गाठत रावे त्या ठिकाणी पोहोचला. यावेळी आंदोलकांनी सभा घेऊन पुढील दिशा निश्चित करण्यात आली. क्रशरचा परवाना रद्द झाल्याशिवाय माघार नाही असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. वीज मीटरच्या एजन्सीकडून अचूक रिडिंग न घेतल्याने ग्राहकांना आर्थिक भुर्दंड. मीटर रिडिंग अचूक न घेतल्यामुळे ग्राहकांना जास्त लाईट बिल, आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. अनेकदा वीज वितरण कंपन्यांसाठी काम करणारे एजन्सीचे कर्मचारी अचूक रिडिंग न घेता सरासरी रिडिंगच्या आधारावर बिल देत असल्याने ग्राहकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यामुळे एजन्सीच्या कर्मचाऱ्यांना संबंधित सूचना कराव्या अशी मागणी वीज ग्राहकांच्याकडून होत आहे. 100 युनिटच्या पुढे प्रति युनिट दर अधिक असतो व सरासरी रिडिंग आधाराने येणारे एक बिल जरी कमी असले तरी पुढील येणाऱ्या लाईट बिलचे रिडिंग सरासरी 100 युनिटपेक्षा जास्त येते आणि विनाकारण वीज ग्राहकांना हा भुर्दंड सहन करावा लागत आहे. साखरवाडी तालुका फलटण येथून ट्रान्सफॉर्मरची चोरी. फलटण तालुक्यात ट्रान्सफॉर्मर चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. नुकतीच आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रुपनवर वस्ती साखरवाडी येथे बुधवारी रात्री 100 केव्ही क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्यांनी खाली पाडून त्यामधील ऑइल सांडून तांब्याच्या तारांची चोरी केल्याचे समोर आले आहे. चोरीस गेलेला ट्रान्सफॉर्मर कोळपे वस्ती, रूपनगर वस्ती या दोन वस्तींमध्ये तसेच या परिसरात शेतीच्या कृषी पंपासाठी वीज पुरवठा करण्यासाठी महत्वाचा होता. सध्या सर्वत्र अडसाली ऊस लागण्याचे काम सुरू आहे. तसेच बाजरी, मका, सोयाबीन पिकांना पाणी देण्यासाठी कृषी पंपांचा वापर वाढला आहे. अशातच ट्रान्सफॉर्मर चोरीमुळे या भागातील शेतकऱ्यांपुढे नवीन संकट उभे राहिले आहे. या घटनेमुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी.
घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.